अंबादेवी मंदिराकडे जाताना सर्वप्रथम उजव्या बाजूला आपल्याला दिसतं श्री कालभैरवनाथाचं मंदिर. या ठिकाणी नमस्कार करून आपण पुढच्या दिशेने जाणार आहोत. त्याचप्रमाणे उजव्या हाताला श्री बडे बालाजी मंदिर असं एक पुरातन असं सुंदर असं मंदिर देखील अंबादेवीकडे जाताना आपल्याला दिसतं. या मंदिराचा थोडासा आतला परिसर मी तुम्हाला दाखवतोय. अतिशय पुरातन असं मंदिर आहे. रामानंदाचार्य महाराज समाधी. अशा पुरातन मंदिरामध्ये ज्या ठिकाणी बिलकुल गर्दी नसते अशा ठिकाणी जाऊन शांत थोडा वेळ बसायला खूप छान वाटतं. या मंदिराला एक फेरी मारली आणि मग पुढे अंबादेवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो. श्री अंबादेवी संस्थान अमरावती. या परिसरामध्ये आपल्याला दोन मंदिरं बघायला मिळतात. त्यापैकी हे अंबादेवी संस्थान. या ठिकाणी काळ्या पाषाणातील देवीचा भव्य तांदळा आपल्याला बघायला मिळतो. त्याचप्रमाणे दुसरं मंदिर आहे ते एकवीरा देवीचं मंदिर. हे नंतरच्या काळात बांधलेलं आणि अतिशय सुंदर असं कलाकुसर असलेलं हे मंदिर आपल्याला बाहेरून कसं दिसतं हे मी दाखवतोय. ही दोन्ही मंदिरं एकमेकाच्या बाजूलाच असल्यामुळे इथे आलात तर या दोन्ही मंदिराचं आवर्जून दर्शन घ्या. अमरावतीतील दोन्ही देवींचं दर्शन झाल्यानंतर थोडंसं बाहेर आल्यानंतर आपल्याला ही तटबंदी लागते. या जुन्या सुंदर अशा तटबंदीच्या शेजारी आपल्याला जवाहर द्वार किंवा जवाहर मार्केट आपल्याला लागतं आणि इथेच असणार आहे आपली खाऊ गल्ली. तर चला पाहूया खाऊ गल्लीमध्ये आपल्याला काय नवीन खायला मिळते ते. आम्ही आलेलो आहे अमरावतीतील प्रसिद्ध अशा नानक रामजी दहीवडेवाले यांच्याकडे. आमच्यापैकीच एका मित्रांनी आम्हाला हे दुकान दाखवलं आणि यांच्याकडे जे पदार्थ आहेत त्यांची नावं खूप वेगळी होती.
साहेब एक साहेब एक काम करा की दही वडा, कांजी वडा, गिला वडा हे तीन तीन घ्या.
गिला वडा आहे.
एक एक टेस्ट करू, जे आवडतं ते रिपीट मारू.
साहेब, इथलं फेमस काय सांगा पहिले.
गिला वडा चांगला आहे.
गिला वडा.
हा गिला वडा, कांजी वडा, कांजी वडा,
तुम्ही ब्लॉग करताय, व्हिडिओ?
हा हा
कांजी वडा मस्त आहे.
वे गिला वडा और कचौरी एक प्लेट पार्सल.
ह्याच्यात पण दोन दोन प्रकार आहेत. हे काय
तीन प्लेट देणार, तीन पीस, तीन
तीन पीस ना? सिंगल सिंगल तीन
हा तीन प्लेट देणार, तीन प्लेट.
तर या दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे?
शिलटे, विदाउट शिलटे, शिलटे वाला, विदाउट शिलटा.
मतलब अच्छा, मूग, दोनों मूग ही है.
उडद.
उडद उडद उडद. अच्छा, हे छिलटेवाला उडद आहे, हे प्लेन उडद आहे.
ठीक आहे.
युट्यूब.
गिला गिला वड्याचे दोन्ही प्रकार घेतलेत आम्ही. एक उडद डाळीचा प्लेन गिला वडा आणि दुसऱ्यामध्ये जे छिलक्यासहित असतं तो गिला वडा. असे दोन्ही गिला वडाचे प्रकार मी ट्राय करतोय. दोन्हीची चव जवळपास सेम आहे, पण दिसायला थोडासा डिफरन्स आहे. आणि सोबत पुदिनाची चटणी, चाट मसाला, दही असं सगळं मिश्रण दिलेलं आहे. ये गिला वडा रहने का, ये वडा रहने का, ये कांजी वडा,
साढ़े तीन पाँच सौ भैया का क्या खाने का
कचोरी, मूंग के भजी, मूंग के भजी.
हो, पलटा देना पूरा पूरा.
एक मिनिट, एक मिनिट. हे आपला आपला चमचा घ्या, चमचा. मुंगके भजी खाण्यासाठी सगळे रेडी आहेत. मुंगके भजी सगळ्यांना खाऊ घालू आता. सर, एक एक जण एक एक घास उचला आणि पटकन रिॲक्शन सांगा. अरे एकच आहे
Uh-oh.
साहेब, एक एक भजी उचला आणि रिॲक्शन द्या. ब्लॉगमध्ये येणार आहे तुम्ही.
आम्ही ब्लॉगमध्ये येणार.
हां,
खायचा का नाही खायचा?
चांगलं आहे, वाईट आहे?
एक लागेल मला, त्याशिवाय रिॲक्शन शक्य नाही.
असं आहे का? एकामध्ये अंदाज येईना का? हां, नाही नाही, एक घ्या घ्या सर. चांगलं आहे का? सर्वांचे नॅचरल रिॲक्शन टिपल्यानंतर आणि मोहरीच्या पाण्यात रात्रभर भिजवलेल्या कांजी वड्याची चव घेतल्यानंतर अमरावतीतल्या खाऊगिरीची समाप्ती झाली. तुम्ही अमरावतीत आल्यानंतर असं काही वेगळं खाल्लं होतं का हे मला नक्की कळवा.